नमस्कार, अ, माझं नाव प्रिया करकमकर आणि अ, कॉन्स्टेबल मंजू या सिरियलमध्ये मी सपना नावाचं कॅरेक्टर आत्ता करते आहे.
नमस्कार, माझं नाव शिवराज नाळे. तर कॉन्स्टेबल मंजू या सिरियलमध्ये मी जयदीप नावाचं कॅरेक्टर करतोय.
नक्कीच मालिका प्रेक्षकांची खूप पसंतीस पडत आहे. सो काय सांगाल त्याबद्दल, तुम्हाला रिस्पॉन्स कसा मिळत आहे?
अ, खरं तर अ, कमालीचाच रिस्पॉन्स मिळतोय. म्हणजे फ्रँकली बोलायला गेलं तर अ, माझ्या गावामध्ये नो डाऊट आता आपला आपल्या भागातला मुलगा काम करतोय म्हटल्यानंतर बघितलं जातं, पण सुरुवातीचा काळ एक म्हणू शकतो आपण की प्रोडक्ट जेव्हा लॉन्च होतं किंवा प्रोजेक्ट जेव्हा बाहेर पडतो तेव्हा एक त्याला हाईप भेटली जाते किंवा मिळते, पण ती कन्सिस्टन्सी मॅटर म्हणजे कन्सिस्टन्सी ठेवणं आणि नंतर त्याचा ग्राफ वरती चढत जाणं ह्याचं श्रेय कथा, स्क्रीन प्ले, जे काय डायलॉग्स दिले जात आहेत आणि सगळ्यांचे ओव्हरऑल परफॉर्मन्स ह्याच्यावरती सगळं डिपेंड आहे. सो लोकांना नक्कीच ती सिरियल आवडते आणि लोक भरभरून भरभरून मेसेजेस येतात येत राहत आहेत, सोशल मीडियावरती कमेंट्स चांगल्या मिळत आहेत आणि माउथ पब्लिसिटी तर ऐकायला भेटतीच आहे.
हो, खरं आहे. खूप लोकांना आवडते सिरियल, कामं आवडत आहेत सगळ्यांची आणि जसं तो म्हणला तसं की खूप प्रत्येकजण इतकं मनापासून काम करतो, नाही तर प्रत्येकजण आपापल्या कॅरेक्टरचा विचार करून खूप मनापासून काम करतोय आणि लिहिलं खूप उत्तम गेलंय. म्हणजे प्रत्येक कॅरेक्टर सुरुवातीला मला आठवतंय अगदी वर्कशॉपच्या वेळेला एक सुरुवातीचे मला वाटतं तीन ते पाच एपिसोड्स काहीतरी वाचून दाखवले होते, तर तेव्हाच असं झालं होतं की हां, हे कॅरेक्टर करायला मजा येणार आहे, खूप धमाल येणार आहे.
हो, वाचून दाखवलं होतं.
आणि अ, हळूहळू लोकं आता ओळखायला वगैरे लागली आहेत की अच्छा तुम्ही सपना आहात, अच्छा तुमचं काम आवडतं आम्हाला वगैरे. सो छान वाटतं. इवन कमेंट्स वगैरे सुद्धा यूट्यूबला आणि इथे खूप सारे लोकं आवर्जून बघतात आणि खूप मा- बारीक बारीक डिटेल नोटीस करत असतात.
डिटेलिंग, हो हो हो.
म्हणजे आम्हाला असं वाटतं की एवढं नाही बघणार, ठीक आहे, नाही ते बारीक डिटेल सुद्धा बघतात.
म्हणजे
खूप मनापासून सिरियल बघतायत लोक.
कंदीपेढ्याचा ॲक्च्युली कंदीपेढ्याचा किस्सा सांगायचा ग- म्हणजे मुळात ते स्क्रिप्टमध्ये ॲक्च्युली नव्हतं कंदीपेढा ही गोष्ट.
<chuckles> हो.
आमचे डिरेक्टर सुजित सर त्यांनी ॲक्च्युली हा म- मा- माझ्यासाठी दिला होता की माझा कंदीपेढा ग.
हा, नाही ते मी तशी आहे म्हणून त्यांना सुचलं होतं.
<laughs> तसं त्यांना सुचलं की अरे माझा कंदीपेढा.
<laughs>
सो ते कंदीपेढा हे अजूनही लोक जेव्हा सत सपना जयदीप दिसतात किंवा हिनं सपोज पोस्ट केला फोटो वगैरे तरी सुद्धा लोक कमेंट करतात आणि लोकांना ती आवडते ती गोष्ट, कारण की सातारा धरला की त्याला कंदीपेढा येतोच. सो खूप छान छान छोट्या छोट्या गोष्टी, नुआन्सेस म्हणूयात आपण, ही लोकांना आवडतंय, ते भावतंय आणि लोकांना मुळात सातारा दिसतोय सगळीकडं, एक एक गोष्ट, राजवाडा दिसतोय.
हम्म.
सो प्रत्येक प्रत्येक गोष्ट दिसल्यामुळं लोकांना ते आपलंसं वाटतंय, सातारा आपलासा वाटतोय. म्हणजे बऱ्याच जणांचं असंही झालं होतं की यू एसमध्ये पण, माझ्या फॉरेनमध्ये पण ती सिरियल बघितली जाते आपली कॉन्स्टेबल मंजू. सो तिकडच्या लोकांना कमेंट केली होती, अशी कमेंट आली होती की फॉरेनमध्ये बघणाऱ्या लोकांना आम्हाला सातारा बघायला मिळाला म्हणजे ह्या फक्त सिरियलमुळं, कारण की लोकेशन्स दिसत आहेत आणि प्रॉपर सातारामध्ये गेल्यासारखं वाटतं. सो तो तो तर फील आहेच, बट कथा, पटकथा आणि ओव्हरऑल जे कॅरेक्टरची मांडणी केली गेलेली आहे आणि ज्या पद्धतीचे अं, काय म्हणू आपण त्याला, अं, काय म्हणतो आपण, हे येतात त्या त्या कॅरेक्टरचे, नाही नाही त्या त्या कॅरेक्टरचा जो ट्रॅक येतो, <laughs> सॉरी ट्रॅक येतो, सो तो ट्रॅ ट्रॅकनुसार पण एक कमालीचे ट्रॅक्स येत आहेत.
कमेंट्स नाही. ट्रॅक. <laughs>
सो लोकांना उत्सु उत्सुकता वाढते की पुढं काय होणार आहे नेमकं.
हं.
आणि हे माझ्या घरी सुद्धा होतं आहे आणि पाहुण्या रावळ्यांच्या सुद्धा होतं आहे आणि जे कोणी बघतात त्यांच्या त्यांच्या बाबतीत सुद्धा हे होत आहे.
नक्कीच. अ, सपना आणि जयदीप जय जयदीप ना?
जयदीप, Jaydeep.
Yes, Jaydeep Jaydeep
अ, नक्कीच. अ, सपना आणि जयदीपची जोडी तर कमालच आहे, कारण प्रेक्षकांनाही सुद्धा ती आवडते. पण behind camera तुमची मैत्री कशी आहे?
thank
काय सांगाल की कॅरेक्टर कॅरेक्टर दिसताना खूप मजेशीर दिसतोय, पण पडद्यामागे कसे आहात तुम्ही?
हो नाही, खरं तर बघायला गेलं तर म्हणजे फ्रँकली सगळ्यांच्याच बाबतीत हे एक कौटुंबिक वातावरण झालेलं आहे सेटवरती.
हं.
कारण सगळेच एकमेकांना एवढ्या छान पद्धतीने जीव लावतात. म्हणजे मम्मी असतील, मम्मी असेल, डॅडी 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 म्हणतो ॲक्च्युली आम्ही त्यांना, सपनी असेल, सवी कवी असतील, सगळे आम्ही एवढे एकमेकांना जीव लावतो.
हो.
आमचे सुरत सर असतील, ते सुद्धा एवढे जीव लावतात आमच्यावरती, सगळ्यांवरती. असं कौटुंबिक वातावरण आहे. मला माझ्या एक वन लाईनमध्ये बोलायला गेलो ना तर एक कौटुंबिक वातावरण आहे. बिहाइंड the scene किंवा बिहाइंड the camera बोलायला गेलं तर सगळे एकमेकांवरती खूप प्रेम करतात आणि ते दिसतं सीन स्क्रीनवर.
खूप, खूप मजा-मस्ती तेवढीच चालू असते आमची. आम्ही एकमेकांना मारतो वगैरे खूप. बरं जेवताना सुद्धा आम्ही एकत्र असतो. कधी मला असं वाटत नाही, की एकमेकांना सोडून जेवण सुद्धा आमचं कधीच झालं नाही.
नाही नाही वेगळे
आणि एक झालं पण असं आहे, की अ, सुर्वे फॅमिली जी आहे, मुळात आमचं बॉन्डिंग पहिल्या दिवसापासून खूप, खूप कमाल होतं आणि खूप मजा येते.
बॉन्डिंग
बरं राहताना पण एकत्रच असतो. म्हणजे इव्हन अ, विद्या सावळेताई, अ, मम्मीच म्हणतो आम्ही, डॅडीच म्हणतो अजय तापकीरे सरांना पण. सो मम्मी, अ, सवी कवी आणि मी, आम्ही एकत्रच राहतो. त्यामुळं म्हणजे ती जी काही एक आम्ही स्पेस शेअर करतो एकमेकांची, अमेझिंग. म्हणजे मला असं वाटत नाही की कुठे दुसरीकडे असं वातावरण असेल. कारण सीनियर्स म्हणून सुद्धा आम्ही जे काही बघतो, कधीच असं वाटलं नाही की म्हणजे सीनियर आहे बाबा आम्ही, <laughs> असं कधीच नाही.
असं नाही अजिबात
Never ever. प्रत्येक वेळी त्यांनी हेल्प केली आहे आणि अ, खूप बारीक बारीक गोष्टी पण विद्याताई सुद्धा कायम सांगते की नाही असं करून बघ, असं करून बघ. क-, कितीतरी वेळा, अ, सीनमध्ये <laughs> आम्हाला वाक्यच लिहून आलेली नसतात, पण तेव्हा पण असं असतं की नाही मग तू इथे हे घेऊ शकतेस, तू, तू हे घे, किंवा मग हे एवढं मी बोलते एवढं तू बोलतो, त्यात पण आम्ही ते वाटून वगैरे वाक्य बोलतो.
ते स्पेस क्रिएट करून देणं
सो प्रत्येक जण एकमेकांचा विचार करून, अ, मला वाटतं पण ते पर्सनल बॉन्डिंगमुळेच ते शक्य होतंय की मीच दिसायला पाहिजे वगैरे असं खरंच कोणी नाहीये.
मुळे करेक्ट आहे, करेक्ट, असं नाही.
खूप अमेझिंग टीम आहे, खूप मजा येते त्यामुळे आम्हाला.
अ, नक्कीच. ॲज अ कलाकार म्हणून आपल्याला असं वाटत असतं ना की आपण जे कॅरेक्टर करतोय किंवा ते मार्क करून जावं किंवा आपल्या कॅरेक्टरच्या नावाने आपल्याला ओळखावे लोकांनी. सो असं तुम्हाला अशी काही कॉम्प्लिमेंट आले का की अजूनपर्यंत ती लक्षात राहिलेली आहे?
नाही, ती कंदी पेड्याचीच होती मला वाटतं.
खूप असं काहीतरी एक स्पेशल लक्षात राहील असं नाही, पण एनिवेज, अ, जिथे कुठे लोक भेटतात तिथे एक तर कंदी पेढा म्हणून ओळखलं जातं आणि तुमचं काम आवडतं किंवा, अ, एक्सप्रेशन्सच्या बाबतीत मला नेहमी सांगितलं जातं की एका मिनिटामध्ये एक शंभर एक्सप्रेशन्स असतात सपनीचे, तर त्यावरनंही बोललं जातं.
बरोबर, हा
तर ते मला लक्षात राहतं की बाबा चला ओके, किंवा कॉमेडी छान करता तुम्ही, आम्हाला आवड, आम्हाला हसू येतं. बेसिकली हसू येतंय <laughs> आपण जे करतोय त्याच्यावरती. मग ते ऐकल्यानंतर पण आम्हाला पण समाधान वाटतं की अच्छा ओके, म्हणजे जे करतोय ते वर्क होतंय.
आणि मुळात म्हणजे बघायला गेलं तर जे कॉम्प्लिमेंट्स असे नाही, पण कामाची पोचपावती म्हणजे हेच आहे की तुमच्या दोघांचं जे काही गिव्ह अँड टेक राहतं किंवा तुमचे सीन्स बघू वाटतात, असं बऱ्याच जणांकडून ते कानावरती आलेलं आहे किंवा बरेच जण बोललेले आहेत की तुमच्या दोघांचं कॉमेडी टायमिंग पण भारी आहे आणि तुमचे सीन्स खरंच बघू वाटतात.
हां.
अलीकडं अलीकडं खूप असे आमचे काय म्हणू आपण भांडणाचे सीन आले होते.
हो हो हो.
सो बऱ्याच बऱ्याच वेळा असं झालं की अरे तुमचे कॉमेडीचे भारी सीन्स होतात. सो ह्या गोष्टी आहेत की लोकांना भावतायत खरोखर, ती पोहोच पावती आहे आमच्यासाठी.
अ, नक्कीच प्रेक्षकांना, अख्ख्या महाराष्ट्रालाच हा प्रश्न पडलेला आहे की मंजू आणि सत्याचं पुढे काय होणार आहे, किती तुम्ही त्यांना सपोर्ट करणार आहात किंवा <laughs> कसं घडणार आहे, काय सांगाल?
बोल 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 ना बोल.
बोलतोयस? अ, सपनाच्या बाबतीत सांगायचं झालं तर खरंच काहीच सांगता येत नाही, कारण ती मुळात अशी आहे की तिचं काही एक स्टँडच नाहीये. ती आज या बाजूला आहे, उद्या ती त्या बाजूला आहे. मुळात तिला इकडेही दुखवायचं नाही, तिकडेही दुखवायचं नाही. एक फक्त तिचा फंडा आहे की तिला काम करायचं नसतं, ती कामचुकार आहे. त्यामुळे ती मंजूनं कामं केली तर ते तिला हवंय खरं, पण मग मम्मीच्या सोबत राहून राहून ती प्लॅनिंग प्लॉटिंग पण करते.
आळशी आहे.
सो एक सपना असं एक कॅरेक्टर आहे की मी खरंच सांगू नाही शकत की ती खरंच त्यांच्या बाजूने जाणार आहे का नाही जाणार आहे. बट let see, बघू. <laughs>
मी आणि जयदीपच्या बाबतीत बघायला गेलं तर जयदीप पहिल्यापासूनच त्याचं आई, भाऊ म्हणजे सत्या, मम्मी यांच्यावरती जीवापाड प्रेम आहे. सुरुवातीच्या काळामध्ये प्रभाकर म्हणजे पप्पा यांच्यावरती जास्त प्रेम नव्हतं, पण नंतर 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 ते प्रेमात प्रेमात रूपांतर झालं आणि त्यांना न म्हणजे जयदीपच्या ह्या कॅरेक्टरला वाटायला लागलं की अरे ही माझे खरोखर घरातली लोक आहेत. आणि अलीकडच्या काळामध्ये तर असं झालं की मंजू वहिनीबद्दल पण त्याला एक सिंपती तयार झालेली आहे जयदीपला. सो नो डाऊट जयदीपकडून तरी म्हणजे कॅरेक्टर जयदीपकडून तरी सत्या आणि मंजूला नो डाऊट त्या पद्धतीचा सपोर्ट आहे, ते प्रेम आहे त्या दोघांबद्दल.
मुळात जयदीप खूप साधा आहे आणि मी जरा आगाऊ आहे, त्यामुळं माझं सांगता येत नाही, पण तो जाईल मंजूच्या बाजूने.
हा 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 नक्की नक्की नक्की.
अ, खूप फॅमिलियर म्हणजे तुमचा ड्रामा वगैरे दिसत असतो, पण वैभव आणि मोनिकाबद्दल काय सांगाल की कसे आहेत ते?
हां, खरं तर जसं मी मगाशी बोललो ना की एक कुटुंब तयार झालेलं आहे. कॉन्स्टेबल मंजू हे एक कुटुंब तयार झालेलं आहे आणि वैभव आणि मोनिका हे दोघं सारथी आहेत ह्या कुटुंबाचे, ह्या प्रोजेक्टचे. आणि पहिल्या पहिल्या पहिल्यापासूनच माझा आणि वैभवचं तर एक वेगळ्या पद्धतीचं बॉन्ड आहे आमचा, कारण की वैभवला जर शेअर करायचं असतील गोष्टी किंवा आतून काही गोष्टी त्याला मांडायच्या असतील की जो कुणाही कुणाशीही न शेअर शेअर करता तो एक मोठा भाऊ म्हणूयात आपण, त्या पद्धतीनं तो माझ्याबरोबर शेअर करतो. जरा स्पिरिच्युअल गोष्टींची देवाणघेवाण होते आमच्याशी. पण एका वन लाईनमध्ये सांगायला गेलं तर दोघंही खूप ग्राउंडेड आहेत फ्रँकली. म्हणजे ज्या पद्धतीनं त्यांनी दोघांना दोघांचे ॲटिट्यूड ठेवलेले आहेत, त्यांनी खूप चांगल्या लेवलवरती ठेवलेले आहेत. आणि ओन्ली फक्त काम, बाकी काही त्यांचे टँट्रम्स वगैरे, कारण की कसं होतं इंडस्ट्रीमध्ये गेल्यानंतर नो डाऊट त्या पद्धतीचे फेम येतात, लोक विचारायला लागतात.
काहीच नाही, काहीच नाही.
हे आपसूक माणसाची ती मेंटॅलिटी आहे, हे त्यात तो वाहत जातो, कळत नाही. बट ह्या दोघांनी एवढं अवेअर ठेवलं दोघांनीही स्वतःला की ते फक्त कामावरती फोकस करतात आणि नो डाऊट ते स्क्रीनवरतीही दिसतंय. सो खरंच दोघांनी खूप ग्राउंडेड ठेवलेले दोघां एकमेकांना, आणि हेतू इथून पुढेही ते ठेवतील याच्याबद्दल गॅरंटीच आहे. आणि स्वभावाने तर दोघंही खूप प्रेमळ आहेत, जीव लावतात एकमेकांवरती, आमच्यावरती सगळ्यांवरती जीव लावतात. आणि ते आल्यानंतर म्हणजे जसं म्हणतो ना आपण की सारथी जसं सगळ्यांना घेऊन पुढं सरकतो ना त्या उत्साहाने, सो दोघं जेव्हा येतात सेट सेटवरती तेव्हा ते वादळ घेऊनच येतात, ती पॉझिटिव्ह एनर्जीच घेऊन येतात आणि माहोल चांगला बनतो आणि काम करायला एनर्जी पण येते.
मुळात त्यांच्या अवतीभोवतीच ती कथा रचली गेली आहे की मेन ते आहेत आणि त्यांच्या आसपास जे काही कॅरेक्टर्स आम्ही आहोत ते सगळे असतो. सो ॲक्च्युली तो बोलला तसं की ते पिलर्स आहेत आणि ते उत्तमच असणं गरजेचं होतं, तर ते वर्कआउट झालं असतं. आणि ते दोघं इतकं कमाल काम करतात, वैभव पण मोनिका पण, आणि त्यांची मैत्री त्या दोघांची खूप कमाल आहे.
हो.
म्हणजे मी कधी बघून खूप हसत असते, काहीतरी त्यांची मस्ती सुरू असते, त्यांची भांडणंही होतात, मग लांबून कधीतरी नुसतं बसलं जरी शेजारी तरी आपला एक टाइमपास होत असतो, कारण सतत काहीतरी सुरू असतं त्यांचं. इवन वैभवला सुद्धा मी कधीच असं एक असं एक मरगळल्यासारखं ना बाबा आता सीनच नाही करायचं असं कधीच नाही.
नाही.
कायम एनर्जेटिक दोघंही, कायम रेडी. बरं कधीच असं नाही की यार हे नको करूयात, हे तो नको करूयात. म्हणजे तो तसं म्हणला तसं की नखरे अजिबात नाहीत. कमाल. त्या तुला तर आता लेटेस्ट एक्सपिरियन्स आहे की बरं नसताना पण तू शेअर कर ॲक्च्युली.
हो, म्हणजे मी एक्सपिरियन्स मी शेअर करू शकतो हा. माझं लग्न आहे सात जानेवारीला <laughs> आणि ॲक्च्युली शॉपिंग, त्या शॉपिंगमध्ये मी आठ नऊ आणि आठ आणि नऊ तारखेला मला शॉपिंगला जायचं होतं. सो सात तारखेला संध्याकाळी तो हायपर ॲसिडिटीमुळे चक्कर येऊन पडला सत्या ऑन म्हणजे सेटवरतीच. सो बऱ्याच जणांचं असं म्हणजे सगळे घाबरलेच, नो डाऊट आता पटकन त्याला ॲडमिट करूयात. आणि उलटी झाल्यानंतर त्याला जरा बरं वाटायला लागलं, बट त्याला सलाईनची गरज होती. जेव्हा त्याच्या कानावरती आलं की नऊ तारखेला जयदीपने सुट्टी घेतलेली आहे आणि आत्ताचा सीन होणार नाही जो की आत्ता करायचा आहे, तो नऊ तारखेला सकाळी करावा लागेल आणि जयदीपला मुंबईवरून परत रिटर्न यावं लागेल. तर ह्या बहादरने काय केलं, तो म्हणाला ठीक आहे मी ॲडजस्ट करतो, आत्ता माझ्याकडे एनर्जी आली आहे, सीन करूयात आणि मग मी सलाईन लावतो. सो ह्याच्यावरून कळतंय की हा म्हणजे वैभव किंवा आपला सत्या हा किती कोऑपरेटिव्ह आहे आणि किती ग्राउंडेड राहून तो किती हेल्पफुल आहे. म्हणजे मी खरंच ग्रेटफुल आहे त्याच्यासोबत काम करायला मिळतंय. आणि खरंच
ॲक्च्युली ॲक्च्युली मध्ये भाजलं सुद्धा होतं त्याला बिचारायला, पण कधीच नाही. म्हणजे शूटवर मला अजिबात आठवत नाही की एकदा सुद्धा कधी परिणाम झालाय. ते मोनिका पण आणि इवन वैभव पण कधीच नाही. एक तर त्यांना बिचाऱ्यांना सुट्ट्या मिळत नाही, आम्हाला ॲटलिस्ट निदान मध्ये मध्ये जरा गॅप असतो, सुट्ट्या मिळतात. ते दिवस रात्र काम करत असतात, पण Hats off.
खरंच आहे, खरंच.
बरं, आता अ, मालिकेत असं दाखवलं की सत्याच्या मनात अ, अ, मंजूबद्दल प्रेम वगैरे आलेलं आहे. सो तुम्ही काय त्याला हेल्प करणार आहात का, की तो इम्प्रेस कसा तिला करू शकतोय, किंवा तुम्ही काय अशा आयडिया देणार आहात का, किंवा जर आयडिया द्यायच्या झाल्या तर काय तुम्ही सजेस्ट कराल त्यांना?
<laughs> ॲक्च्युली मी सीनमध्ये आयडिया देतच असतो. मध्ये अ, म- गजरा दिला होता त्याला मी सीनमध्ये, असं दे तू पण ने महिनींना दे दे, भारी असते काय नसते. सो अशा तर माझ्याकडून, जयदीपकडून तर ते नो डाऊट होणारच आहे आणि ते होईल पण, आणि ते केलेलं पण आहे. अ, मला माहित नाही सपनेचं काय होईल.
नाही नाही सप सप मी म्हणलं जसं की सपनीचा काहीही स्टँड नाही आहे ॲक्च्युली नीट. त्यामुळे सपनी काय सांगेल काय नाही सांगतायत, म्हणजे खरंच त्याची कल्पनाच नाही आता. जसं लिहून येईल त्याप्रमाणे ते घडत जाईल. पण एक शंभर टक्के मंजूच्याच बाजूनी आहे, शंभर टक्के त्यांच्या लव्ह स्टोरीला सपोर्ट करते अशी ती नसणार आहे. कारण मुळात मम्मीला सुद्धा कुठेतरी सांभाळायचंय, कारण ती पहिल्यापासून मम्मीच्या अंडरच राहिलेली आहे.
हा, एक्झॅक्टली, करेक्ट.
ती मम्मीच्या विरोधात जायची वगैरे एवढी हिंमत सपनीमध्ये नाहीये.
नाही,
त्यामुळे माहित नाही तिचा सपोर्ट सपोर्ट <laughs> कदाचित करायचा असेलही सपोर्ट, पण असं उघड उघडपणे करू नाही शकणार.
ती घाबरट पण आहे. नाही नाही, डिप्लोमॅटिक थोडी राहील ती.
नेवर नो. म्हणजे मला खरंच माहित नाही की काय करणार आहे. आणि सल्ला बिल्ला द्यायचा झाला तर मी एवढं त्यात काय विचार करायचा, बोलून टाकायचं, एवढं काय त्यात.
बोलून टाका. हा, डायरेक्ट बोलेल ती. हा, बोलून टाका काय.
हा, बोलून टाका, त्यात काय एवढं, <laughs> असं होऊ शकतं.
<laughs>
नक्कीच. Thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल. छान वाटलं तुमच्याशी गप्पा मारून.
Thank you.
जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल?
आत्तापर्यंत खूप प्रेम दिलंच आहे तुम्ही, तुम्ही रेग्युलर बघताय सिरियल, पण जे जे कोणी बघत नसतील, ज्यांना माहीत नसेल, त्यांनी पण प्लीज बघायला सुरुवात करा, कारण खूप छान आहे. म्हणजे फक्त लव्ह स्टोरीच एक आहे किंवा एक नुसतं रडरडच आहे असं असं खरंच नाही आहे. ह्या सिरियलमध्ये ना सगळं मिक्सिंग आहे. म्हणजे एक तात्यासाहेबांचा एक अँगल आहे, तो वेगळा आहे. त्याच्यानंतर हां म्हणजे हिरोचं एक कॅरेक्टर जे वेगळं, त्याचं त्याचं एक वेगळं आहे, किंवा एक पोलिसांच्या आयुष्यावरचं जे दाखवतो आपण, ती कॉन्स्टेबल असल्यामुळं ते एक वेगळं तो अँगल आहे, घरगुती एक वातावरण वेगळं आहे.
प्रत्येकच ऍक्च्युली आहे.
सो सगळ्याचं मिक्सिंग आहे. असं एक ते एक लव्ह स्टोरीवरती किंवा असं असं काहीच नाही आहे. त्यामुळे मला वाटतं की ते बघायला जास्त मजा येते, कारण ते रटाळ होत नाही कुठेच, कंटाळा यायला लागलाय असं होत नाही.
मजा येते, करेक्ट, बरोबर आहे.
सतत काहीतरी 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 घडत राहतं. सो मी असं म्हणेन की जास्तीत जास्त लोकांनी बघा आणि खूप प्रेम करत राहा आमच्यावरती.
माझं फक्त एकच राहील की अं, जेव्हा आपण सिरियल बघतो तर ते रिकमेंडेशन फार मॅटर करतं. सो मला असं वाटतं की जे सिरियल बघतायत त्यांनी अं, आपल्या लोकातल्या, आपल्या नात्या नात्यामध्ये किंवा जे तुमचे मित्र मित्रमैत्रीण असतील किंवा आजूबाजूचे शेजारी असतील त्यांना रिकमेंड करा की तुम्ही सिरियल बघा.
हम्म.
आणि एकदा ते बघायला चुणूक लागली ना किंवा एकदा कळलं ना की हे कॅरेक्टर्स काय आहेत याच्यातले, तर मला नाही वाटत तुम्ही पुन्हा ते सोडून जाल, सोडवणार नाही.
हा, मग ते सोडवणार नाही.
सो ते एकमेकांना रेकमेंड करणं हे झालं पाहिजे. बाकी म- म- तुमचं प्रेम सोशल मीडियाच्या माध्यमातून, आता सोशल मीडिया एवढं ॲक्टिव्ह झालं त्याच्यामुळे तिकडून तर कळतंच आहे. आणि नो डाऊट माउथ पब्लिसिटीवरून तर कळतच आहे. फक्त रिकमेंडेशन झाल्यानंतर अजून आम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा आणि तुमची सेवा, जे मनोरंजन जे आहे, मनोरंजन करण्याची सेवा आहे, ते आम्हाला अजून लाभेल. तर पाहायला विसरू नका कॉन्स्टेबल मंजू आपल्या सन मराठीवर.
सोमवार ते शनिवार रात्री आठ वाजता न चुकता कॉन्स्टेबल मंजू.
मंजू.